मुळ्यात माझा निघाला आलाय फुगा, आता फुगा आलाय पेंटून मोठा पळून. मग काय, मग ती पाईप तर लागेल साईडला काय मला चालू करतो आता ह्याच्यामुळे त्याला पाईप काढायला चालू होता ना बघा. चॅनल नवीन आहे आपला, सपोर्टची लय गरज आहे. तुमचा सपोर्ट जर मला चांगला भेटला तर मी रेग्युलर व्हिडिओ बनवत जाईन. तर लवकरात लवकर लाईक शेअर सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, मी गणेश मानवचे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या मराठमोळ्या युट्यूब चॅनल ओनली ड्रायव्हर मध्ये. आता आपण निघालोय जेसीबी घेऊन एकदम जुन्यातली खेपा भरायला. चला जाऊ बघू आज दिवसभर काय मजा येते या. मजा तर काय आज येणार नाही मला वाटतंय. जुनं मशीन चालवायला मजाला येत नाही. असं काहीतरी आहे मशीन एकदम अशी आहे फेरी. हा, हे दांडकं बघितलं कुठे गेलंय दांडकं? इथं असतंय असं या लेवलनं सरळ इकडे वरती गेलंय आणि फुल्ली पिन निघायला लागली या. हे बघा, जर काही पिन जर का निघली ना याला दुसऱ्या दिवशी बोलावं लागते या. आणि ती जी मांडी आहे ती वरनं दाबायला लागते या. आणि मग ते ओहलावर होल येत आहे बॉडीचं आणि चेसीचं, आणि मग त्याला आतमध्ये पिन टाकलायची, ती पण पिन सगळे जात नाही बघा, थोडीच पिन जाते या. ट्रॅक्टर कोणाचा ट्रॅक्टरवाले यायला लागले या खेपा भरायच्या. आणि हे बघा असा रोड आहे. काय रे देवा रे देवा, काय रोड आहे रे, मी शिटावण्या खाली पडायला लागलो या आणि असला रोड आहे या. ही लागली बहुतेक पिन निघायला हिला तर इथं क्वार्टर पिन, इथली क्वार्टर पिन निघली ह्याची. बाकीचं मशीन असं आहे बघा, असं आहे मशीन. हिच्या आम्ही होतो गेल्या तीन चार वर्षामध्ये, तीन वर्ष मी या मशीनवर काम केलं. त्या टायमिंगला इतकी मशीन भारी मी सांभाळली. ही सगळं रेडिओ दिसतं ना, हे सगळं रेडिओ मॅच केलं एकदम काळ्या काका सगळ्या होत्या, नाव बिव एकदम मस्त असं करून टाकलं मशीन. पण परत मी निघलो, परत आता मशीन बदलायचं आलं, मशीन बदलायचं आता त्या दो एक दोन महिन्यामध्ये मशीन घ्यायचं दुसरं. तर आपण आता ही आलो बदलीला बघा. हो, तो वर चिरलोय वर आहे का, चिरलोय तिथं. पिन नाही अर्धा तास तरी. बघ आता ट्रॅक्टर भरून घेऊ, ट्रॅक्टर यायला लागले तर की माल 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 बाहेर पाईपला नको करायचं चालू त्याला का आता.
सध्याला पाईप काढायला चालू आहे हाताना. बघा उकरत आणली ती कुंड लांब ना पाईपला, ट्रॅक्टर इकडे थांबलं ते भरायचे आहे अजून.
भरायला चालू करता आहे
मग ती पाईप तर लागेल साईडला काढायला.
काढतोय, चल इकडे. काय काढून
एवढा पाईप काढा म्हणजे मी भरायला चालू करतो. तर ह्याच्यामुळे नडलं आयो इथं नडलं ह्याच्यामुळे बरोबर खुनपटामुळे मशीन तिरकी लागली आपली ना. ते इथं भरायला लागतं भरायला. आता मी थांबलो इथं भरायला ठिकाण तरी तिकडे थांबले ते. अरे चला की भरायला. मागाशी लय तुमची आई वळा वळा होत होती की आता काय झालं? यांना असं लागतं बोलायला. जाऊ द्या पुढे, जाऊ द्या पुढं बस. तर खेपा गेल्या भरून तयारी पी उकडायला लागलं. मी पूर्णपणे घामाने भिजून गेलोय. बसतो आता झाडाखाली. मशीन तर लय उकडतंय भयान. मशीन तर नको वाटतंय चालवायला, पण पैसा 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 पाहिजे ना. मामा तिकडं उभं त्या उकडतंय आहे का तेव्हा तो तिकडं मामा पाईप लावून काढतोय तेवढं राहिली शिल्लक मोठा तुकडा.
हा आहे ती.
कॅमेरा शूटिंग होती चालू आहे आतमध्ये. कसं काय बरं मी मागितली असेल तुम्हाला सुपारी? कसं काय सुपारी मागितली असेल बरं?
आता खायच म्हणल्यावर काय मागणारच की.
पण कधी मागितलं नाही अशी कोणाला सारखी
हा हा नाही ते आता सवय लागली.
सवय लागली. <laughs> माझी म्हातारी मला घरात लागायची नाही. बॅटरी थोड्या वेळानं
सत्येशला सांगा, सत्येशला सांगा.
करतो फोन, थांबा लगेच. आता खाल्लं नाही आता वरूनच भरायचं. हे तर लावा इथं येऊ द्या. खोडमध्येच पडलंय की राव आता इथं खोडा शिकून घ्यायला लागणार आता. पाण्याला जाऊ द्या का असून. नाही नाही जात आहे मशीनचं बकेट पुरत नाही तिथं, कुठून घाल जायचं. ट्रॅक्टरवाले लय ताप देते ती मला, मला एकटीला देते कारण मी करतो ना. एक कुठं नाही मागं एक एक पिन ठोकस तर एक पिन निघते, एक पिन ठोकस तर एक पिन निघते. आता बकेटची पिन बघितलं का? बस पिना ठोकण्याची जिंदगी गेली माझी तर मी.
टायर फुटलं लगा तू चांगल्याचा टायर टायर फोडायचं म्हणतो कसं व्हायचं?
टायर फुटलं नाही बाळा, त्याला गॅटर टाकलं होतं रे मी त्याला एक.
हा
ते गॅटर आहे फळ
आता हे कोणा डम्पिंग आणलंय?
आणलं इकडून.
मळगावला गेलता कशी ड्रायव्हर आहे ती बैली का? ब्रेकवर पाय हाणून येते नुसता. येऊन चालते आता काम चालू करत आता. हे बघा हे बघा. हा हो रे ओढीच्या हा. अय इकडे लावायचंय, इथं लाव. इकडे कुठे निघाला येऊन? इथं लावायचं असं. कसं पळवत आहे गाबडं ट्रॅक्टर. राणाच्या आईला गोडा लावून टाकला. काय ऊन पडलं देवा रे देवा, लय ऊन पडलंय. आणि बसले ते असे सगळेजण ट्रॅक्टर मध्ये मिळून, मी एकटा मशनीत. अय अंडा इकडे लाव भाऊ, लय आपदा व्हायला लागली लय उन्हाचं नुसता घाम निघतोय मशनीत ना. अय बस
कुणाच आहे मग आता?
आता झालं,
झालं खेपा.
आता येतील ती ट्रॅक्टर अजून.
पण नवा.
कोणत्या रोडवर?
काय बिचारा काय दहावी निघाली या.
नववी लगा, नववी झाल्या लगा.
बरं बरं असू दे असू दे तुमच्या म्हणण्यानं.
लगा चांगले नळे तिथे चार, शांतीलाल कुठे एक पाच, गोर कुठे एक सहा, आणि अण्णाच्यात आता हे दोन आणि तिसऱ्या के झाल्या.
हां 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 चार.
कुणाच आहे रे कॅम्पाला?
हा नाचा. हा तो कसं नाचतंय बिनलाजानं माणूस आहे कायला. दोन पोरं झाली, पोरं लागला तरी माणूस नसतोय. पेंटून आलेले आहेत, पेंटूनाचं आगमन झालं इथं. पेंटून काय हे कर शायरी बिरी काय योग बी का नाही.
इथं असा असा फुगा आला आम्हाला पळून पळून.
आ काय होता?
असा असा फुगा आला पळून पळून.
फुगा फुगा.
फुगा आलाय पेंटून मला मोठा पळून.
चालू आहे का ती?
मग काय कॅमेरा चालू इथं असं असतं होतं अवघड. हा
नको त्या ट्रॅक्टर मध्ये नको, लय आदळतय मुळ्यात माझा निघाला गेला.
मुळ्यात बाहेर पडेल. चला बर, मशीनवर आपण खाली ट्रॅक्टर इथं लावायचं या मशीनवरनं भरणार. इथं पाईप उघडा करायला चालू आहे आता. सपोर्टची लय गरज आहे. तुमचा सपोर्ट जर मला चांगला भेटला तर मी रेग्युलर व्हिडिओ बनवत जाईन. तर लवकरात लवकर लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला. पेंटून ट्रॅक्टर लावायला लागले ते बघा. <laughs> आपली हा एक नंबर टायली भरली राव तुम्ही, भरली टायली आपली. तर मंडळी आजचा ब्लॉग इथं संपू. आता आम्ही चाललेलो आहे घराकडे. तुम्हाला भेटतो मी फुलल्या ब्लॉग मध्ये. आता घराकडे चाललोय, काम झालेलं आहे. आणि दरवाजा बघितला कसा आहे, कसा निघाला, कसा निघतो बघितला दरवाजा. मशीन बदलायचं आपल्याला. हा कुठपर्यंत होतो आपण व्हिडिओ संपू. आता मी घराकडे चाललोय, पुढल्या ब्लॉग मध्ये तुम्हाला भेटतो. तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एक कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. नक्की कमेंट करून सांगा मला व्हिडिओ तुमचा कसा वाटला, म्हणजे आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, चॅनलला फॉलो करा. मी तुम्हाला भेटतो पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.